हॅलो, चला तर स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या भन्नाट अशा एका व्हिडिओमध्ये छानशा. आणि आपण इथं आज कुर्ती कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. आणि कुर्तीसाठी वेगळं कापड घेतले आणि स्लीव्जसाठी वेगळं घेतले, कारण माझ्याकडे कापड पूर्ण नव्हतं. जेवढे काही तुकडे होते त्यासाठी त्यामधून मी एक असं छान असं टॉप बनवते. तुम्ही डेली यूजच डेली यूजसाठीच करणार आहे. कॉटनचं कापड होते त्यामुळं काही मी याला अस्तर घेतलं नाही. वरती चेस्टचं माप, नंतर वेस्ट आणि नंतर सीटचं माप टाकून चौथा चौथा भाग माप टाकलं आणि दोन दोन इंच एक्स्ट्रा मार्जिन ठेवली. आणि आता इथं नेकचं माप आपला हा शोल्डर घेतला आणि शोल्डरचा टू पॉईंट फाईव्ह नेक घेतला फ्रंट. आणि एक त्याला राऊंड देण्यासाठी खाली मी फ्रंटचा चा चार चार इंच घेतलेला आणि बॅकचा तीन इंचचा घेतलेला. आणि इथं मी मोंढा एक इंच आतमध्ये घेऊन गोलाई देऊन घेते मोंढ्याला. अशा पद्धतीचा आपलं माप आखून झालेलं आहे. याला मी लगेच कटिंग करून घेते व्यवस्थित. हे बघू शकता तुम्ही मी कसं कटिंग करून घेते व्यवस्थित प्रकारे. आपल्या इथं कटिंग झालेलं आहे. आता मी पहिलं बॅकचा नेक कट करून घेते, म्हणजे दोन्ही पार्टवरती आपल्याला नेक कट करता येतो. आणि नंतर आतला एक पार्ट काढून मी नंतर फ्रंटवरती कटिंग करून घेतला आणि फ्रंटच्या ह्याला मोंढा खोली अर्धा इंच हातून टाकली. हे बघू शकता इथं आपलं माप कटिंग आहे. आता मी इथं काही पट्ट्या काढते. ह्या पट्ट्या आपल्याला त्याच्या नेकसाठी लागणार होत्या. मला पहिले स्लीवलेसच ठेवायचा होता, वेगळ्याच्या स्लीव्ज नव्हत्या करायच्या, पण म्हणलं मी स्लीवलेस जास्त काही घालत नाही, त्यामुळं मी आता काही बॉटमचा फॅब्रिक उरलेलं होतं तर मी त्यापासून स्लीव्ज करते. तर बघू आता आपल्या कुर्तीला कसा आकार येतो ते आणि कशी दिसते ते बघू व्यवस्थित प्रकारे. अशा पद्धतीने मी इथं स्लीव्ज कटिंग करून घेते. थ्री फोर्थ स्लीव्ज घेते थर्टीन इंचच्या आणि अर्धा इंच प्लस केलेला आहे. हे बघू शकता मी इथे एकच मोंढा टाकून घेत काढलेला आहे. आता मी नंतर फ्र समोरचा मोंढा कट करून घेते अर्धा इंच. हे बघू शकता आपली स्लीव्ज कटिंग आहे. तर मला पट्ट्या लावायच्या होत्या थोड्या, कारण पूर्ण ट्रान्सपरंट पूर्ण वेगळं दिसू नये म्हणून मी त्यासाठी काही आपल्या कापडाच्या पट्ट्या काढलेल्या उरलेल्या टॉपच्या, तर त्या पट्ट्या मी हँड्सवरती लावून घेणार होते. हे बघू शकता मी इथं धागा ओवून घेते व्यवस्थित. आज तर मी तुम्हाला बोलले होते ब्लाऊजचा व्हिडिओ टाकल, पण ब्लाऊजचा पण व्हिडिओ तसं तयार आहे, पण एडिट करायचा राहिलेला आहे. ब्लाऊजचा मी उद्या कन्फर्म टाकते आणि आज मी या कुर्तीचा व्हिडिओ टाकते. तर तुम्ही बघा खूप इझी पद्धतीने अशी वीस मिनिटामध्येच तयार होती कुर्ती आपली स्टिच करून. खूप सोपी असती, शिवायला पण काही अवघड नसतं. हे बघू शकता तुम्ही.
पहिले एक साईडचं शोल्डर जॉईंट करून घेतलं आणि त्याला काही आपण पट्ट्या काढल्या होत्या, त्या पट्ट्या सरळवरती लावून नंतर आतून फोल्ड करून त्याला टीपच मारलेली. आतून एक फोल्ड केला आणि टीपच मारून घेतली, कारण वेळ नव्हता, <laughs> बाहेर पण जायचं होतं थोडंसं, तीच कुर्ती वेअर करायची अशी इच्छा होती. तर चला बघू होती का नाही. अशी सिलाई मारून घेतली. <clears throat> आता फोल्ड करून पण मी आतून पण टीप मारून घेते, कारण हात सिलाई करायचा मला खूप कंटाळा येतो, त्यामुळे मी नाही नाही हात सिलाई ठेवते मी, कारण बघू आता काय होतं ते. चला तर आता स्लीव्जला जॉईन करून घेते. जो मोंढा आपण आतल्या आत ज्या मोंढ्याची खोली जास्त ठेवली होती तो फ्रंट साईडने लावणार आहेत. तर बघू शकता इथे दोन्ही बाजूच्या आपले स्लीव्ज लावून तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने मी स्लीव्ज इथे व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. इथे फिटिंग मारून घेते. तर आत्ता बघू, दोन दोन इंच मार्जिन ठेवून कमरेपर्यंत मी डबल टिप मारून घेते. हे ड्रेसला मी अशा पद्धतीनं काही फिटिंग मारते. हे बघू शकता दोन्ही साईडनी पण फिटिंग मारून घेते. व्यवस्थित पद्धतीने आपलं फिटिंग मारून झालेलं आहे इथं. तर आता बारी आहे साईड कट करायची. सॉरी, आवाज थोडासा येत असेल तुम्हाला व्यवस्थित ओळखून येत नसेल तर, कारण बाळ व्हॉइस ओव्हर करू देत नाही, खूप त्रास देते. तर बघू शकता तुम्ही हे आपलं साईड कट झालेले आहेत. दोन्ही साईडला मी साईड कट मारून घेतली आहे व्यवस्थित. आता मी फ्रंट आणि बॅकला बॅकला डबल फोल्ड करून टिप मारून घेते व्यवस्थित. बघू शकता आता फ्रंट झाला, आता बॅकला पण मारून घेते सेम पद्धतीने. आणि फ्रंटला आपल्याला काही जो बॉटमचा काप का कापड होतं ना ते आपल्याला टॉपच्या फ्रंट पार्टला लावायचं आहे. अशा पद्धतीची आपली काही कुर्ती इथं तयार आहे. हे बघू शकता मी इथं काही लावते असं दोन इंचाचा पट्टा घेऊन व्यवस्थित लावून घेते. चला तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि कुर्तीचा फायनल लुक तुम्ही तर थंबनेलमध्ये बघितलाच असेल, खूप छान अशी दिसते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.